नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तुमचं माझ्या Sparsh Vlog या Marathi YouTube चॅनलवर स्वागत. चला तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक पार्क, ज्या पार्कमध्ये तुम्हाला दिसतील हजारो अमेरिकन झेंडे. हे आहे Field of Honors. Field of Honors हा अमेरिकेतला खास कार्यक्रम असतो, जिथे हजारो अमेरिकन लोक अमेरिकेचा राष्ट्रध्वज उभा करून देशासाठी बलिदान देणाऱ्या शूर सैनिकांना सन्मान देतात. हा कार्यक्रम मोठ्या मैदानावर किंवा पार्कमध्ये हजारो झेंडे उभे करून साजरा करतात. इथे असलेला प्रत्येक राष्ट्रध्वज हा एखाद्या सैनिक, पोलीस, अग्निशामक दलातील अधिकारी, कर्मचारी यांच्या सन्मानार्थ असतो. Field of honors हे Memorial Day, Flag Day, fourth of July, Veterans Day या दिवसांच्या आसपास साजरा करतात. आणि या ठिकाणी असा मिसिंग मॅन टेबल सजवला होता. हा टेबल जे सैनिक हरवले किंवा युद्धातून परत आले नाही अशा सैनिकांचा सन्मानासाठी हा टेबल ठेवला जातो. इथे एक रिकामी खुर्ची, एक प्लेट, एक कॅन्डल, नॅपकिन असं ठेवलं जातं. सगळे फ्लॅग एका ठराविक नंबरवर लावलेले असतात, जसं की इथे तीस नंबर आहे आणि ह्या फॅमिलीने त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ हा झेंडा इथे लावला, तर त्यांचा नंबर होता ए थर्टी. तर ए रोमध्ये थर्टीन नंबरचा त्यांचा स्पॉट होता. असे प्रत्येक झेंडे तिथे लावण्यात आलेले होते. अशा इथल्या प्रत्येक झेंड्यावर असा एक टॅग होता आणि त्यावर त्या सैनिकाचं नाव आणि त्याच्या फॅमिली मेंबर्सचं नाव होते. इथे टोटल दोन हजार अमेरिकन राष्ट्रध्वज होते. अशा प्रकारे या फील्ड ऑफ ऑनर्समध्ये अमेरिकेच्या Navy, Marine, Army, Air Force, Space Force या सगळ्या सेना दलाच्या वीरगती पावलेल्या सैनिकांना अनोखा असा सन्मान देण्यात आला. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.